श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा घेऊन आलो आहोत नवीन विषय, नवीन व्हिडिओ. आजचा विषय आहे स्वामींच्या सेवेचं गुपित काय आहे. चला स्वामी भक्तांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींच्या सेवेचं गुपित काय आहे? का काहींना त्याची कृपा पटकन मिळते तर काहींना वर्षानुवर्षे वाट पाहतात? काय असेल योग्य सेवा करण्याचा मार्ग काय? सेवा हा शब्द ऐकला की आपल्या मनात भक्ती विचार येतो, पण सेवा म्हणजे नुसती स्वामींची मूर्तीसमोर नमस्कार घालणे किंवा फुल वाहणे नाही. सेवा म्हणजे त्या दिव्य शक्तीचे आपल्या आपल्या कृतीने आनंद देणे, स्वामींच्या शिकवणीचे अनुसरण करणे आणि त्याचे आशीर्वाद मिळवणे. पण प्रश्न असा आहे की स्वामींची सेवा कशी करावी, कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं? आज आपण याच गोष्टीवरती बोलणार आहोत. स्वामी समर्थ म्हणायचे, सेवा ही भक्तीची सर्वोत्तम पद्धत आहे. पण खरी सेवा म्हणजे काय? याचं उत्तर स्वामींच्या जीवनामध्ये छोट्या छोट्या घटनांमध्ये सापडतात. सेवेचा खरा अर्थ निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करणे. ही सेवा तुमच्या कर्मामध्ये असते. तुम्ही जेव्हा कोणालाही मदत करता, स्वामी त्या कर्मावरती लक्ष ठेवतात. सेवा म्हणजे फक्त मंदिरात फुले वाहणे नाही, ती तुमच्या विचारात, शब्दात आणि कर्मात असावी. शारीरिक सेवा. शारीरिक सेवा म्हणजे काय? मंदिर स्वच्छ ठेवणे, गरिबांना अन्न देणे किंवा दुसऱ्यांना मदत करणे ही शारीरिक सेवा आहे. मानसिक सेवा म्हणजे काय? स्वामींच्या शिकवणीला विचार करणे, सकारात्मक विचार करणे आणि दुसऱ्यांसाठी प्रार्थना करणे ही मानसिक सेवा आहे. म्हणजे आध्यात्मिक सेवा काय? स्वामींच्या नामस्मरणात वेळ घालवणे, त्यांच्या उपदेशाचे पालन करणे आणि त्यांच्यावरती श्रद्धा ठेवणे ही आध्यात्मिक सेवा आहे. पण खरी सेवा कशी करावी? इथे स्वामी समर्थांची शिकवणी महत्त्वाचं ठरतात. निस्वार्थता. सेवा करताना कधीही अपेक्षा ठेवू नका. स्वामी म्हणतात, तुम्ही दिलेल्या मदतीचा मोबदला देवाकडे मिळतो, त्यामुळे मानवी अपेक्षा टाळा. शुद्ध मन. सेवा करताना मन शुद्ध असले पाहिजे. अहंकार, लोभ आणि क्रोध यांना बाजूला ठेवा. श्रद्धा आणि धैर्य. सेवा करताना श्रद्धा आणि धैर्य ठेवा. स्वामी नेहमी म्हणायचे, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, फक्त श्रद्धा ठेवा आणि माझ्यावर सोपवा. नामस्मरण. सेवा करताना स्वामींच्या नामस्मरणाला प्राधान्य द्या. त्यांच्या नावाला तुमचे कर्म पवित्र करते. आता पाहूया स्वामी समर्थांच्या सेवेने भक्तांना जीवनात कसे चमत्कार घडवले, त्यांचा कष्टाचा मोबदला कसा भेटला. एका शेतकऱ्याने स्वामींच्या मंदिरात स्वच्छता केली. त्यानंतर त्याच्या शेतामध्ये पाऊस पडला आणि त्याचे पीक भरपूर आले. आरोग्य लाभ. एका भक्ताने निस्वार्थपणे अन्नदान केले. स्वामींच्या कृपेने तिच्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारले. आध्यात्मिक जागृती. तरुण पिढीतील एक व्यक्ती जी मानसिक तणावाने ग्रस्त होती, तिने स्वामींच्या नामस्मरणात आत्मिक शांतता मिळाली. सेवेतील अडचणी.
सेवा सोपी नाही, ती करताना अनेक अडचणी येतात. कुटुंबाचे विरोध, सामाजिक टीका आणि स्वतःच्या शंका. पण स्वामी समर्थ म्हणतात, तुमची श्रद्धा असली तर कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. सेवेचे उपयुक्त मार्गदर्शन. दररोज एक सत्कर्म करा. स्वामींच्या नामस्मरणासाठी वेळ द्या. स्वतःवर व इतरांवरती प्रेम करा. स्वच्छता आणि शिस्त पाळा. दैनंदिन जीवनावरती स्वामींच्या शिकवणीचे पालन करा. तर मित्रांनो, सेवा ही फक्त कृती नाही, ती एक जीवनशैली आहे. स्वामींच्या सेवेने तुमच्या आयुष्याला नवा अर्थ मिळेल, तुमचे कर्म शुद्ध होईल आणि तुम्हाला त्याच्या कृपेने अनुभव येईल. सेवा करत राहा आणि स्वामी समर्थांचरणी आपल्या जीवनाचे अर्पण करा. शेवटी हे एक त्यांचे म्हणणे आहे, जो माझ्या सेवा करतो तो माझ्या हृदयात स्थान मिळवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन विषय. श्री स्वामी समर्थ.